आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण सेट एक्झामचे पाठीमागचे जे क्वेश्चन पेपर होते ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचे, कशा पद्धतीने पाहायचे हे आपण बघणार आहोत. जस्ट तुम्ही गुगल किंवा क्रोमवरती जायचं आहे, त्यावरती SET P Y Q question paper असं टाईप करायचं. ते टाईप केल्यानंतर तुम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये येतं बघा, question paper SET exam Savitribai Phule Pune University, त्यामध्ये क्लिक करायचं. ओके, तर अशा प्रकारचं पेज तुम्हाला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की क्वेश्चन पेपर आहे, ॲन्सर कीज आहेत. ओके, अपडेटेड सिलेबस जो असेल तो तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. ओके, आता तुम्हाला कुठला क्वेश्चन पेपर पाहिजे ते तुम्ही आता इथं सर्च करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला आता इथं बघायला मिळेल बघा, सात एप्रिल दोन हजार चोवीस तसेच सव्वीस मार्च दोन हजार तेवीस अशा प्रकारे सर्व question papers सात ऑगस्ट दोन हजार अकरापासूनचे सर्व question papers इथं बघायला मिळतात. तुम्ही जर सात एप्रिल दोन हजार चोवीसचं पाहायला गेला तर काय करायचं, तर क्लिक करायचं आणि शो question papers करायचं. जेव्हा तुम्ही शो क्वेश्चन पेपर कराल त्यावेळेला तुम्हाला खाली अशा प्रकारचे question papers येणार आहेत. त्यामध्ये पेपर फर्स्ट सगळ्यांचं कॉमन असल्यामुळे पेपर फर्स्ट दिलेला आहे. सेट ए, बी, सी आणि डी असे चार प्रकारचे सेट असतात, तुम्हाला माहितीच आहे. ओके, त्यानंतर सब्जेक्ट वाईज खाली क्वेश्चन पेपर येणार आहेत. मराठी असू दे, हिंदी, इंग्लिश, संस्कृत जे काय आहे ते सर्व काही येणार आहे. ओके, आता सपोज आपण आता यामध्ये बघा सर्व प्रकारचे वेगवेगळे question papers आहेत, जे तुम्हाला लागतील ते तुम्ही चेक करू शकता. आता सपोज तुमचं जर लाईफ सायन्स असेल तर त्यामध्ये सेट ए, बी, सी आणि डी अशा ते चार प्रकारचे सेट असतात, प्रत्येकाचा वेगळा सेट असतो. त्यामध्ये तुम्हाला जर सेट एमध्ये बघायचं असेल तर त्या सेट एवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेट ए हा क्वेश्चन पेपर ओपन होणार आहे. बघा, हा क्वेश्चन पेपर ओपन झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की कोणकोणते क्वेश्चन्स आहेत. ओके, हे अशा प्रकारचे क्वेश्चन पेपर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि त्याचे ॲन्सर कीज. आता ह्या झाला क्वेश्चन पेपर. आता ह्याचे जर ॲन्सर कीज तुम्हाला, आणि इथं डॉ डाउनलोड ऑप्शन पण असतो, तुम्ही इथून डाउनलोड पण करू शकता. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही जर ह्यावरती क्लिक केला तर डाउनलोड ऑप्शन येतो. तुम्ही कुठल्या ठिकाणी डाउनलोड करणार आहात, कुठल्या ह्याच्यामध्ये, तर त्यामध्ये तुम्ही तिथं तुमचं जे काय आहे ते नाव लिहायचं आहे आणि तिथे डाउनलोड करायचं आहे. ओके, तर तिथे त्या ठिकाणी तुमचं ते पेपर सेव्ह होईल. अशा प्रकारे तुम्ही हा क्वेश्चन पेपर चेक करू शकता, बघू शकता त्यामध्ये कोणकोणते आन्सर आहेत, कोणकोणते आहेत. आता हा झाला क्वेश्चन पेपर. आता तुम्ही म्हणाल की ॲन्सर कीज कशा पाहायच्या, तर ते बघूया आपण.
ओके, आता पेपर लाईफ सायन्सचा बघितला, पेपर फर्स्ट तुम्ही बघणार असाल तर ह्यामध्ये तुम्हाला set A B C D हा मिळून जाईल. हा आहे तो सात एप्रिल दोन हजार चोवीसचा आहे. आणि तुम्हाला ह्याच्या ॲन्सर कीज बघायचं असतील तर इथं ॲन्सर की म्हणून आहे, त्यामध्ये क्लिक करायचं आहे तर तुम्हाला सर्व प्रकारच्या सर्व जे क्वेश्चन पेपर जेवढे आहेत तेवढे सगळ्यांचे ॲन्सर कीज भेटणार आहेत. आता पेपर फर्स्ट मगाशी बघितला त्या पद्धतीनं बुकलेट ए बी सी आणि डी अशा प्रकारचे त्याचे ॲन्सर कीज आहेत. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता की इथे दोन हजार तेवीसचा आहे, आपण सात एप्रिलचा ओपन केला होता त्याचाही आहे. ओके, ह्यामध्ये सर्व प्रकारचे आहेत, सब्जेक्ट वाईज तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता त्यामध्ये कोणकोणत्या ॲन्सर कीज आहेत. ओके, इथं ऑल सब्जेक्ट दिलेला आहे, ऑल सब्जेक्ट तुम्ही इथं चेक करू शकता. आता तुम्हाला इथं काय दिले, मराठी दिले, तर तुम्ही खाली जाईल स्क्रोल कस कराल तसं सब्जेक्ट वाईज तुम्हाला ॲन्सर कीज येणार आहेत. मराठी आहे, त्यानंतर हिंदी, जसे क्वेश्चन पेपर अरेंज केलेले आहेत त्या पद्धतीनं इथं ॲन्सर कीजसुद्धा त्या पद्धतीने अरेंज केलेले आहे. तुम्ही बघू शकता की इथं ते क्वेश्चन पेपर सोडवा आणि इथं ॲन्सर बघा तुमचे किती बरोबर येतात ते चेक करा. आणि P Y Qs P Y क्यूवरती जास्त भर द्या, कारण त्यामधले क्वेश्चन्स भरपूर सारे येऊ शकतात एक्झामला. तर ह्या पो ह्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, यामध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर आहेत, ॲन्सर कीज इथं सर्व भेटणार आहेत. त्यानंतर क्वेश्चन पेपर पण इथं भेटणार आहे तुम्हाला, ज्या दिवशीचं तुम्ही टाकाल त्या दिवशी तुम्हाला हे सर्व क्वेश्चन पेपर भेटणार आहेत. सपोज तुम्हाला सात एप्रिलचं नको आहे, पाठीमागचे हवे आहेत, एक सहा सप्टेंबरचे हवे असतील तर सहा सप्टेंबरवरती जावा, शो क्वेश्चन पेपर करा, त्यानंतर हे सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला भेटणार आहेत आणि त्या पद्धतीनंच त्याच्या ॲन्सर की इथं तुम्हाला भेटणार आहेत. ओके, अशा प्रकारे जावा आणि चेक करा पी वाय क्यूज आणि चांगली तयारी करा. Thank you and please share, subscribe and like. Thank you.